नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 100 दिवसाऐवजी यंदा हा शो 70 दिवसामध्ये संपणार आहे. पहिल्या दिवसापासून हा शो महाराष्ट्राच्या घराघरात गाजला. त्यामुळे एवढ्या कमी दिवसात हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याने सर्वत्र नाराजीचं वातावरण पसरले. अशातच गेल्या 2 आठवड्यापासून भाऊच्या धक्क्याला सुद्धा ब्रेक लागला आहे. गेल्या 2 आठवड्यापासून रितेश देशमुख कामानिमित्त परदेशात असल्याने भाऊचा धक्का पार पडलेला नाही. पहिल्या आठवड्यात भाऊच्या धक्क्याऐवजी घरात पत्रकार परिषद पार पडली, तर दुसऱ्या आठवड्यात राखी, शरद, अनिल, अभिजित यांनी एंट्री घेतली. मात्र रितेशच्या अनुपस्थितीमुळे प्रेक्षक नाराज झाले आहे. अनेकांनी अभिनेत्याने शो सोडला की काय असा अंदाज वर्तवण्यास सुरुवात केली. त्यामुळे गेल्या आठवड्यात स्वतः बिग बॉसने रितेश कामानिमित्त बाहेरगावी आहे, त्यामुळे ते थेट 6 ऑक्टोबरला पार पडणाऱ्या महाअंतिम सोहळ्याला उपस्थित राहतील असं सांगण्यात आलं. रितेश शूटिंगनिमित्त गेल्या काही दिवसापासून परदेशात आहे. यानंतर 20 दिवसांनी त्याचे कुटुंबीय त्याला भेटण्यासाठी बाहेरगावी पोचले. रितेशने कुटुंबासह एकत्र मॅच पाहण्याचा आनंद यावेळी घेतला. जेनेलियाने याचे खास फोटो इन्स्टावर शेअर केले. या फोटोवर नेटकऱ्यांकडून कमेंटचा पाऊस पाडण्यात आला. रितेशने गेले 2 आठवडे भाऊच्या धक्क्यावर नसल्याने नेटकऱ्यांनी अभिनेत्याच्या फोटोवर कमेंट करत नाराजी व्यक्त केली. बिग बॉस सोडून कुठे फिरताय? शनिवार रविवार मज्जा नाही येत. तुम्ही फिरत आहात आणि आम्ही भाऊच्या धक्क्यावर तुमची वाट बघतोय. तुम्ही बिग बॉस मराठी सोडून खूप लोकांची मनं दुखावली आहेत, अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या फोटोवर दिल्या. दरम्यान बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व येत्या 6 ऑक्टोबरला प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आता टॉप 5मध्ये कोण प्रवेश करणार आणि यंदाच्या पर्वाचा विजेता कोण होणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे.